औरंग्याच्या पिलावळीने दुसऱ्यांना शिवद्रोही बोलू नये, नितेश राणेंची उद्धव यांच्यावर टीका. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा बारामतीत, सरकारच्या योजनांची फलकबाजी. मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगे सोमवारी भीमाशंकरमध्ये. मुख्यमंत्री शिंदे आणि जरांगेंची भेट होणार का याकडे लक्ष. रायगडच्या महायुतीत फटाके वाजू लागले, आम्हाला मित्रपक्षाकडूनच धोका, शिवसेनेने राष्ट्रवादीला पुन्हा डिवचलं. हत्येच्या घटनांनी पुणे हादरलं, वनराज आंदेकराचा गोळीबारात मृत्यू, तर हडपसरमध्ये एका व्यक्तीची कोयत्याने हल्ला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू महाराष्ट्रात 3 दिवसीय दौऱ्यावर, सोमवारी करवीर निवासनी अंबाबाईचं दर्शन घेणार. छत्रपती संभाजीनगरमध्ये मुसळधार पाऊस, गल्हाटी, सोना आणि दुधना नदीला पूर, पाचोड खुर्द पाचोड बुद्रुकचा संपर्क तुटला. सोमवती यात्रेनिमित्त जेजुरीत भाविकांची गर्दी, येळकोट येळकोट जय मल्हारचा घोष.